नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे राहुलदादा पाटील हे दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस आहेत. याचे उत्तम उदाहरण म्हणजे आज आपल्या सर्वांच्या लाडक्या राहुलदादा पाटील यांनी पुन्हा एकदा करून दाखवले आहे. मित्रांनो, राहुलदादा पाटील हे रणजित निंबाळकर सरांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. याचे उत्तम उदाहरण आज आपल्याला पाहायला मिळाले आहे. मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांच्या पत्नी म्हणजेच अंकिताताई निंबाळकर यांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंशी भेट घडून आणली आहे. मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांच्या पत्नी म्हणजेच अंकिताताई यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना घडलेला सर्व प्रकार सांगितला आहे. मित्रांनो, यावरती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आरोपींवर योग्य ती कारवाई करण्याचा आदेश SPला दिला आहे. मित्रांनो, आज पुन्हा एकदा रणजित निंबाळकर सरांचा भाऊ, त्यांचा परम मित्र राहुलदादा पाटील पुन्हा एकदा रणजित निंबाळकर सरांसाठी धावून आले आहेत. मित्रांनो, खरोखरच मैत्री असावी तर राहुलदादा पाटील आणि रणजित निंबाळकर सरांसारखीच.